सुनीता पाटील Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. तर ही आहे शेवळ. आता आपण ही शेवळ करणार आहोत साफ आणि ती कशी साफ करायची वगैरे मी तुम्हाला याची माहिती देते. जेव्हा आपण या शेवळचे हे वरचे पापुद्रे काढतो, हा वरचा जो भाग आहे ना तो आपण काढून टाकायचा. त्याच्यानंतर ना आतमध्ये आपल्याला ही अशी भाजी मिळते. हा जो येलो कलरचा भाग आहे ना हा आपल्याला घ्यायचा नाही आहे बरं का, हा आपल्याला कापून टाकून द्यायचा आहे, कारण हा भाग खाजरा असतो. सो आता मी सगळ्या शेवळ सोलून घेते. आपण हे शेवळ सोलून घेतलेले आहेत. हा जो येलो कलरचा भाग आहे ना तो आपण फेकून देणार आहोत आणि हा समोरचा जो भाग आहे तो आपण भाजीसाठी घेणार आहोत. त्याचबरोबर हे आपण जे सालं काढलेली आहेत ही सुद्धा आपण बारीक कटिंग करून घेणार आहोत भाजीसाठी आणि त्याचबरोबर हा पालासुद्धा आपण कटिंग करून घेणार आहोत. चला आपण भाजी चिरून घेतलेली आहे. ज्यावेळेला तुम्ही शेवळ विकत घ्याल त्यावेळेला तुम्हाला ते भाजीवाले असा पाला देतील किंवा असं एक गोल असं गोंदसारखं फळ असतं ते फळ देतील. ते तुम्हाला या भाजीमध्ये घालणं गरजेचं असतं, कारण ही भाजी थोडी खाजरी असते. सो त्याच्यामुळे हा पाला किंवा ते गोंदचं फळ तुम्हाला त्याच्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. आणि जरी आपण तो येलो कलरचा भाग काढून टाकला असला तरीसुद्धा आपल्याला हा पाला घालणं गरजेचं आहे. आता मी ही भाजी धुवून घेते. त्याच्यानंतर ना मी ही भाजी कोकमाच्या आगळमध्ये 4 तास भिजत घालणार आहे. म्हणजे त्याच्यामुळे आपला ह्याच्यातला खाजरापणा लवकरात लवकर निघून जाईल आणि भाजी आपल्याला खूप चांगली आणि चविष्ट अशी बनवता येईल. जर तुमच्याकडे कोकमाचा आगळ नसेल तर तुम्ही कोकम भिजत घालून ते कोकमाचं पाणीसुद्धा तुम्ही या भाजीमध्ये भिजत घालण्यासाठी टाकू शकता. हे बघा, भाजी मी कोकमाच्या आगळचं पाणी करून अशी भिजत ठेवलेली आहे. आता हे आपण 4 तास असंच ठेवून देऊया. भाजीसाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे, सुकं खोबरं आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे. सो आता मी सुकं खोबरं आणि कांदा भाजून घेणार आहे आणि त्याचा मसाला बनवणार आहे. आता आपण करणार आहोत फोडणीची तयारी. कांदा मी भाजून घेतला होता, तीच कढई मी आता इथे गॅसवरती ठेवलेली आहे. <laughs> आमचा गॅस मध्ये अचानकच बंद झाल्यामुळे मला माझी भाजी थोडी वेळाने करावी लागली. आता संध्याकाळ होत आलेली आहे. तयारी तर मी सकाळी केली होती आणि आता फोडणी मी देत आहे संध्याकाळी. तेल गरम होत आहे. आता आपण टाकूया मोहरी. मोहरी तडतडत आहे. आता आपण टाकूया जिरे. थोडा गॅस आपण बारीक करूया. आता ह्याच्यामध्ये आपण टाकत आहोत सुकं खोबरं आणि कांदा याचं वाटण.
छान भाजू दे मसाला. आपण टाकणार आहोत लाल तिखट, घरी बनवलेलं आहे. हे आपल्या कुसुमताईंनी दिलेलं लाल तिखट आहे, म्हणजे घरचंच आहे बरं का. थोडीशी हिंग, थोडीशी हळद, नंतर ना आपण टाकणार आहोत चवीपुरती मीठ, शिजल होण्यासाठी बरं का. आणि हा सर्व मसाला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. भले आपण सुकं खोबरं आणि कांदा जरी भाजून घेतला असला तरी ह्या मसाल्याला थोडंसं तेल सुटलं पाहिजे, म्हणजे याचा अर्थ होतो की आपला मसाला चांगला भाजलेला आहे. हे बघा, छान तेल सुटलेलं दिसते का तुम्हाला? इथे तेल सुटलेलं आहे. तर आपला हा मसाला आता छान भाजलेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये भाजी टाकणार आहोत. भाजी आपण छान मिक्स केलेली आहे आणि याच्यामध्ये आपण आता जे वाटण केलं होतं ना, त्या वाटणाचं आपण थोडं पाणी ठेवलं होतं, मिक्सरचं भांड्यातून क्लीन करून घेतलं होतं, ते सगळं पाणी आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि थोडी आता उकळी आल्यानंतर ना हे भाजी शिजून जाईल, कारण जास्त वेळ लागत नाही या भाजीला शिजायला. सो अशा पद्धतीने ही थपथपीत आपली शेवळाची भाजी झालेली आहे. आता ही संध्याकाळी केलेली आहे आणि आता उद्या मी गावी जाणार आहे. सो मी ह्याच्यातली थोडीशी भाजी गुड्डूच्या मम्मीला देणार आहे, थोडीशी भाजी मी लिओच्या मम्मीला देणार आहे आणि थोडीशी भाजी मी आता संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी झालेलीच आहे ऑलरेडी, हे बघा, दिसला का? हा, तर थोडीशी मी खाईन आणि थोडीशी मी उद्याच्या टिफिनमध्ये बांधून घेईन. आणि मला भेंडीची भाजी पण बनवायची आहे, नाही तर मी येईपर्यंत भेंडी खराब होऊन जाईल. आणि ही भाजी खूप औषधी आहे बरं का. पावसाळ्याच्या सुरुवातीला ही भाजी मिळते, 15 ते 20 दिवस, बहुतेक महिना एवढीच त्याचा कालावधी असतो. त्याच्यामुळे जेव्हा तुम्हाला ही भाजी दिसेल ना, तर प्लीज तुम्ही ही भाजी खरेदी करा आणि ती भाजी तुम्ही बनवून खा. त्याचबरोबर नॉन व्हेजिटेरियन खाणाऱ्यांसाठी आणि व्हेजिटेरियन खाणाऱ्यांसाठी सुद्धा ही भाजी अगदी अगदी मस्त आहे. एकदा बनवून तर बघा, मग कळेल तुम्हाला सुनीताने काय सांगितलं होतं ते. स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाच्या आणि इतरांची काळजी घ्या, आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.